कल्याण डोंबिवली महानगरपालिकाने रस्त्याची स्वच्छता करण्यासाठी रात्री विशेष स्वच्छता मोहीम सुरू केली आहे. रात्री 10 वाजल्यापासून ते सकाळी 3 वाजेपर्यंत पॉवर स्वीपिंग मशीन आणि 200 कर्मचारी रस्त्यावर स्वच्छतेचे काम करत आहेत. या मोहीम विशेष प्रदूषण नियंत्रण ठेवले आणि हा अभियान गेल्या एका महिन्यापासून सुरू आहे. मुंबई आणि इतर शहरांमध्ये वाढत असलेल्या धूळ प्रदूषणाच्या धोके लक्षात घेत उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आणि राज्य सरकारच्या सूचनानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने ही विशेष स्वच्छता मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेत CNG वर चालणाऱ्या पॉवर स्वीपिंग मशीन आणि इतर आधुनिक उपकरणांचा वापर करून गहन स्वच्छता केली जाते. कारण दिवसाच्या वेळी रस्त्यावर जास्त ट्रॅफिक असतो, म्हणून रात्री रस्त्याची स्वच्छता केली जाते. रात्री स्वच्छतेच्या वेळी रस्त्याच्या कड्यांवर आणि कोपऱ्यात जमा असलेले कचरा एकत्र केला जातो. सकाळी नियमित स्वच्छता गाड्यांद्वारे या कचऱ्याची उचल केली जाते. ही मोहीम नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण ती रस्त्यावर जमा होणारे धूळ आणि प्रदूषण कमी करण्यासाठी एक सकारात्मक पाऊल ठरली आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकातर्फे गेल्या महिन्याभरापासून आम्ही रोज रात्री 10 ते पहाटे 3पर्यंत 4 पॉवर स्वीपिंग मशीन्स तसेच 200 कर्मचारी यांच्या सहाय्याने पूर्ण शहरामध्ये आम्ही रोज रोडची साफसफाई चालू आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या काही दिवसापासून मुंबई आणि MMR रिजनमध्ये धुळीचं प्रदूषणाबाबत कोर्टात केस चालू आहे आणि सगळ्याच गोष्टी आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही हे जे प्रदूषण आहे हे कसं कमी करता येईल यासाठी गेल्या महिन्याभरापासून रात्रीतनं आम्ही रोडची साफसफाई करतो आहे. आम्ही पॉवर स्वीपिंग मशीन्स घेतल्या आहेत 4, तसेच त्या पॉवर स्वीपिंग मशीनच्या मागे आम्ही 50 लोकांची टीम ठेवून रोड हे कसं डीप क्लीन करता येईल याचं आम्ही नियोजन करतो आहे आणि गेल्या महिन्याभरापासून आम्ही हे काम करतो आहे.
ही मोहीम रस्त्याच्या स्वच्छतेसाठी आणि धूळ प्रदूषण कमी करण्यासाठी प्रभावी ठरत आहे. नागरिकांचे सहकार्य मिळाल्यास ही मोहीम आणखी यशस्वी होईल.